हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ गणपतीच्या आगमनाच्या दिवशीचा आहे. थोडा उशीर झाला व्हिडिओ यायला. प्रिशूला पण खूप मजा वाटत होती. घरामध्ये सगळे डेकोरेशनची त्याची तयारी चालू होती, त्यामुळे ती खूप खुश होती. मी अगोदर गणपती बाप्पांसाठी मोदक करून घेतले. साधे गव्हाच्याच पिठाचे मोदक केले होते मी पहिल्या दिवशी. खूप आवरायचं होतं, त्यामुळं इकडं डेकोरेशनची तयारी चालू होती. इकडं प्रिशू सगळं डेकोरेशनचं सामान पांगून देत होते आमचं. ही लायटिंग बघा कशी घेऊन फिरती घरामध्ये. काहीच करून देत नव्हते आम्हाला, सगळं ओढून घेत होती. आम्हाला थोडं वेगळं डेकोरेशन करायचं होतं ह्या वर्षी, त्यामुळं आम्ही हे झाड बनवलं होतं आणि या झाडाच्या खाली गणपती बाप्पांना बसवायचं होतं. अचानकच ठरलं होतं आमचं हे डेकोरेशन करायचं. खूप उशीर झाला होता आम्हाला. नंतर मग साईडला थोड्या झेंडूच्या माळा ते लावल्या होत्या आम्ही. हे झाड बनवायला पण खूप उशीर लागला होता आम्हाला आणि सगळं अचानकच ठरलं वेळेवर, त्यामुळं पण खूप टाईम झाला होता. काहीच सुचत नव्हतं वेळेवर. नंतर मग मी पूजेची तयारी करायला लागले होते. तिकडे डेकोरेशन चालू होतं. मी पूजेचं ताट ते सगळं तयार करून ठेवलं होतं. पूजेसाठी लागणारे फुलं ते अगोदरच आणून ठेवले होते आम्ही. इकडं दुर्वा करायच्या बाकी होत्या फक्त. या दोघीजणी लायटिंग लावत होत्या. तोपर्यंत बापूंनी दुर्वा केल्या. नंतर मग सगळं आवरल्यावर घरामध्ये खूप घाण झाली होती. त्या झाडाचे पानं ते पडले होते, तर मग मी सगळं घर झाडून घेतलं अगोदर. नंतर मग आम्हाला थोडंसं तयार व्हायचं होतं, तर मग आम्ही इकडे साडी बघत होतो, कोणती घालू कोणती घालू ते चालू होतं. सगळ्या साड्या बघून नंतर मग मी ही साडी घेतली होती घालायला.
आत्ताच आवरले आमचं, आता साडी ते घालून रेडी झालेलो आहे आम्ही. आता गौरी दिदीनी पण साडी ते घातली. आता गणपतीची स्थापना करायची आहे आम्हाला. आता चला तर मग आता गणपतीची स्थापना करू.
इकडे यांचं फोटोशूट चालू झालं होतं आवरल्यावर. तोपर्यंत मग इकडं कळस ते मांडायचं बाकी होतं, तर मग मी त्याची तयारी करत होते. इकडं मी हे कळशावरती लावायला कापसाचं वस्त्र केलं होतं. नंतर मग तांदळाची रास घातली गणपती बाप्पांच्या खाली. तांदळाची रास मांडल्यानंतर मग कळस मांडून घेतला आणि त्याला हळदी कुंकू वाहून घेतलं. हे बघा, असं दिसत होतं आमच्या गणपती बाप्पांचं डेकोरेशन लाइटिंग ते लावल्यावर. साधं सिंपलच होतं. गणपती बाप्पांच्या समोर ठेवण्यासाठी हे फळं खाली न ठेवता मी ह्या दुरडीमध्ये ठेवले होते. आता सगळं आवरलेलं आहे आमचं.
मोरया.
ganpti bappa मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
ganpti bappa आल्यावर अगोदर पूजा ते करून घेतली आम्ही. आम्हाला खूप उशीर झाला होता आवरायला. आम्हाला कळालंच नाही की बाहेर कधी अंधार पडला आणि मध्ये पाऊस पण आला होता थोडा, लाईट गेली होती, त्यामुळं पण अजून उशीर झाला होता. हे झाड थोडंसं मोठं झालं होतं, त्यामुळं बाप्पांचा चेहरा दिसत नव्हता. नंतर मग आम्ही ते झाड थोडं कमी करून घेतलं, आधी कळालंच नाही आम्हाला. थोड्या साईड साईडच्या फांद्या काढून घेतल्या होत्या आम्ही. मग नंतर फांद्या काढल्यावर छान दिसत होतं. नंतर मग आरती घेतली.
काय पाहिजे तुला? काय
काय काय पाहिजे?
काय
हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. रात्री आम्हाला खूप उशीर झाला होता, त्यामुळं प्रिशू झोपलेली होती, तिने हे काहीच बघितलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर ती हे बघून खूप खुश झाली होती. ती मला म्हणत होती, गणपती बाप्पाची मम्मी कुठे आहे? असं झालं आमच्या गणपती बाप्पांचं आगमन. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.